होती। आता त्यांना बोलले आहो ते तर काय बोलावं त्यांना त्यांची परिस्थिती आता जरा वेगळी झाली आहे त्यांना जर ऑफर दिली ते ऑफर त्यांची कुठे जाण्याची होती आता ते आजी ते ठरवतील त्याच्यावर मी आता बोलत नाही खडसे पुराण एक वेग्य विषय योग्य वेळ आल्यावर मी बोलणार आहे ते त्यांना विचारा ते कुठेही जाऊ शकता ते कुठल्याही पक्षात जाऊ शकता अगदी त्यांना कुठे पद सत्ता काही मिळत असेल ते पक्ष सोळा कुठल्या संघटनेचाही झेंडा हातात घेऊ शकता त्यांना फक्त काही मिळायला पाहिजे दादा खरसे असं म्हणत आहेत की गिरीश महाजनांनी अनेक कारखाने सुरू करण्याच्या आधीच विकून टाकले जामनेर तालुक्यातले ते काय म्हणतात पार्क पार्कांना तिथून काही जाऊ शकेल असं आहे की खडसे खडसेहेबांच्या मतदारसंघात एवढी मोठी ग्रीन समृद्धी वाहते आहे तिथले कारखाने इतके जोरात चालू आहे प्रचंड मोठा रोजगार खडसे साहेबांनी त्यांच्या मतदारसंघात दिला आहे विदेशातले लोक अलीकडे तिथे यायला लागले आहेत असं मला कळालं आहे त्यांच्या मतदारसंघामध्ये राहायला घडंसुद्धा मिळत नाही विदेशी लोकं तिथं जॉब आय टी बी टी सारखे लोकं आता पुढच्या काळात येतील का काय तीस वर्षाच्या काळात खडसे साहेबांनी विकासाची गंगा एवढी मोठी त्यांच्या मतदारसंघात आणली आहे रोड रस्ते उपजिल्हा रुग्णालय तिथले स्थानिक परिवहनची कार्यालये तिथले आरोग्याची सेवा तिथली एक्साईजची सेवा तिथले परिव अगदी तुम्हाला सांगतो की फक्त कॅलिफोर्नियाज व्हायचं बाकी राहिलेलं आहे त्याच्यामुळे त्यांना तो नैतिकतेने बोलण्याचा कदाचित अधिकार असेल म्हणून ते बोलले असतील गांधी तीर्थ निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम आजच भेट द्या गांधी तीर्थ जैन हिल्स जळगाव अधिक माहितीसाठी डब्ल्यू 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 डॉट गांधी फाउंडेशन डॉट नेट वर विजिट करा